Mhaske, Akhil Sabde, Subhash Wahule, Uddhav Bansode, Vikrant Srivastava, Kailas Lata, Rajesh Shinde आणि त्यासोबतच या कमिटीचे अध्यक्ष आशिष भाऊ खरात, उपाध्यक्ष सुनील भाऊ असरमोल, विशाल भाऊ दांडगे, कार्याध्यक्ष किरण भाऊ खरात, महेशजी निनाळे, स्वागत अध्यक्ष गजाननजी जोहरे, अखिलजी शेख आणि सचिव असलेल्या सुनील भाऊ सन्मान या ठिकाणी मोमेंटम देऊन लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनच्या वतीनं होत आहे. वा वा. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि ज्या आपण ज्यांना आपण ऐकण्यासाठी आलो असे समाज प्रबोधनकार समाज प्रबोधनकार सन्माननीय हबप ज्ञानेश्वर बाबी महाराज यांचं कीर्तन सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे, ऐकायचं आहे. त्या रिकामी जागा भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी उभे आहोत.
Hello check,
Maharaj आले का?
hello check, hello hello checking check.
ठीक आहे.
माझा आवाज थोडासा चेकिंग चेक बेस ठीक आहे. Hello check, hello checking, hello hello.
आणि या ठिकाणी उद्योजक असलेले आदरणीय काटे सरांचा सन्मान या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष गौतम दाभाडे साहेब, लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय साहेबांना हा मोमेंटो देऊन त्या ठिकाणी यांचा या ठिकाणी शिवभीम जन्मोत्सव सोहळा कार्यकारिणीचे सगळे सन्मानित सदस्य आणि त्यांना प्रत्यक्ष प्रत्यक्ष मत जाहीर आहे, त्यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
ये जॉकेट वाला, काला जॉकेट वाला.
हॉल से
फाउंडेशनच्या वतीने शिवजयंती आणि भीमजयंती, शिवभीम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्याचा मानस लॉर्ड बुद्धा फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आला आहे. अत्यंत आगळा वेगळा शिव आणि भीम एकत्र आणण्याचा प्रयत्न लॉर्ड बुद्धाच्या माध्यमातून केला जातो. अत्यंत चांगला उपक्रम त्यांच्या हातून होतोय. एक चांगला समाजामध्ये एक चांगला मेसेज, चांगला संदेश देण्याचं काम ते करतायत, म्हणून त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मी गौतम दाभाडे, लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. आम्ही दोन हजार नऊ साली या ठिकाणी या लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनची स्थापना केली आणि तेव्हापासून आम्ही आपल्या शहरामध्ये कार्यरत आहोत. यावर्षी अशी संकल्पना समोर आली की शिव आणि भीम हे जे दोन महा आपले मानव आहेत, ज्यांच्यामुळं आपण आज या इथं आहोत, तर त्यांची एक संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी करायचा एक मानस होता आणि तो आज या प्रत्यक्ष आपल्यासमोर उतरत आहे. आज या ठिकाणी सांगायला मोठा अभिमान वाटतो की एक शिवशक्ती आणि भीमशक्ती हे दोन्ही विचार जर एकत्र आले तर ह्या शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक वेगळी विचारधारा या अनुषंगाने समोर येईल. आणि आमचा हेतूही तोच आहे की जे भेदभाव आहेत जाती जातीमध्ये आलेले हे कुठेतरी नष्ट व्हावेत आणि त्यामुळं शिवजयंती आणि भीमजयंती दोन्ही मोठ्या प्रमाणात यावर्षी करण्याचं आम्ही योजलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही एक समिती स्थापन केली, शिवभीम उत्सव समिती, आणि त्याचा अध्यक्ष आशिष खरात हे आहेत आणि उपाध्यक्ष विशाल दांडगे आहेत. तसेच आमचे सहकारी किरण खरात आहेत, बाबासाहेब हिवराळे आहेत, दिलीप सदाशिवे आहेत. म्हणजे संपूर्ण जी टीम आहे, आमचे बाबासाहेब मस्के पाटील असतील, प्रकाश दानवे असतील, हे सर्व जण या उत्सवासाठी एकत्रितपणे झटत आहेत, राबत आहेत.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
तर एक ही संकल्पना मुळामध्ये मी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मांडली होती. त्यावेळेला शिवाई भीमाई नावाचं प्रतिष्ठान आम्ही पुण्यामध्ये स्थापन केलं होतं आणि तोच विचार घेऊन अखंडपणे त्यांच्या विचारावर आम्ही चालत आलेलो आहोत आणि तो विचारच या देशाला तारून नेणार आहे आम्हाला असं वाटलं. आणि जाती जातीतल्या ज्या भिंती आहेत जातीच्या, त्या अशा अशा छोटा काय होईना खारीचा आमचा हा वाटा असेल. आम्ही फार मोठं हे करीत नाही आहे की आम्ही हा बदल केला तर अखंड काही वेगळं काही चित्र दिसेल म्हणून, परंतु हा एक प्रयत्न आहे, हा एक खारीचा वाटा आहे आणि एक पाऊल आम्ही पुढे टाकतोय आणि असंच पाऊल आम्ही पुढे टाकत राहू असे एक होरा आहे आमचा.
हे पहिलंच वर्ष आहे आणि पुढं पण भविष्यामध्ये असेच कार्यक्रम आयोजित केले जातील का?
बिलकुल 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 सहकार्य आहे सगळ्या सा साथीदारांचं. आमचे जे साथीदार आहेत ते मनापासून खांद्याला खांदा लावून काम करतात. तर असंच पुढच्या वर्षी वर्षानुवर्ष होत राहील आणि त्याचे जी पूर्तता आहे ते आपण करत राहू.
अ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामध्ये शिवशक्ती भीमशक्ती हा एक अ, प्रयोग अ, खूप मोठ्या प्रमाणात हां एक्क्याण्णव ब्याण्णवमध्ये तो चालला, पण पुढं तो असा टिकून नाही राहिला.
हो, मी म्हटलं ना की एकोणीसशे ब्याण्णव साली आपण हा हां नाही राहिला, कारण ते राजकारणाचा भाग आहे, तो आपण त्याच्यामध्ये नको आणूयात.
हां हां.
कारण हे जे काम आहे आपलं, हे सामाजिक काम आहे, सामाजिक बांधिलकी आपण काय आपण समाजासाठी काहीतरी करतोय, हा एक उदात्त हेतू मनामध्ये ठेवून हे आपण वाटचाल करतो.
याच्या पाठीमागं म्हणजे काही पाठबळ अ, कुणाचं काय, तो तुम्ही स्वतः मनाने ते हे के- समिती वगैरे स्थापन करणार?
तर आमच्या समिती आहे पूर्ण आणि त्या समितीच्या वतीनं आपण हे करत आहोत.
चालेल, धन्यवाद.
महाराष्ट्र.
सर, आज कॅनॉट प्लेसमध्ये कार्यक्रम आयोजित केला शिवभीम जन्मोत्सव, तर काय सांगाल त्याबद्दल?
मी सांगू एवढंच इच्छितो, शिव भीम जन्मोत्सव सोहळा यांचं आयोजन लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष गौतमजी दाभाडे साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी माझी समिती अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे आणि आम्ही या शिवभीम जन्मोत्सव सोहळ्यामध्ये एक सामाजिक उपक्रम राबवित आहे.
कुठे ठेवले? गेले गेले का? एक मिनिट आणतो. गेले का भाऊ? गेले?
त्याच्यासाठी आम्ही एक संगीत रजनीचा कार्यक्रम ठेवला आणि हबप ज्ञानेश्वर बाबळे महाराज यांचं एक व्याख्यान ठेवलं आहे, जे की समाजामध्ये एक चांगला संदेश त्यांच्या माध्यमातून जाईल असा उपक्रम आम्ही यावर्षी राबवलेला आहे.
मंत्री महोदयांना पण का बोलावलंय, त्यांचा पण सत्कार ठेवलाय,
मंत्री महोदयाचं बोलवण्याचं कारण नवनिर्वाचित संजयजी शिरसाट पालकमंत्री, त्याचबरोबर अतुलजी सावे साहेब यांचाही आम्ही एक सत्कार करण्याचं नियोजन याच्यामध्ये ठेवलं आहे.
हॅलो, भाऊ गेले?
हा पहिलाच कार्यक्रम आहे.
हा आमचा पहिलाच कार्यक्रम.
याच्यापूर्वी काही सामाजिक उपक्रम या स-
याच्यापूर्वी आमचे वैयक्तिक सामाजिक उपक्रम झालेले आहेत. तर हा जो आहे या कॅनॉट प्लेस या ठिकाणी आमचा हा पहिला कार्यक्रम आहे.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली का अ, शिवभीम उत्सव घ्यावा आणि तो पण
नाही, आता कसं झालं की सर, जसं बघायला जर गेलं तर एक भिन्न भिन्नता जी वाढत चालली आहे त्याच्यामुळे एकत्रित असा काहीतरी उपक्रम करावा असा आहे. कारण की जे काय आपलं घटना जी लिहिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी घटना लिहिली, आजही आपण ज्या घटनेवरती चालतो आज त्यांच्या लिखित घटनेवरती आपण आज सगळेजण पुढे चाललो आहे. तसंच त्याचबरोबर शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचंही तसं म्हणायला जर गेलं तर जेवढं आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत याच्यामध्ये त्यांनी हिंदुस्थानाची स्थापना सगळ्या गोष्टी याच्यामध्ये या दोन्ही महापुरुषांच्या व्यतिरिक्त म्हणजे पुढचं काही
अलीकडच्या काळामध्ये अलीकडच्या काळामध्ये अ, मराठवाड्यातील वातावरण दूषित झालं. म मसाजोगचे सरपंच असतील संतोष देशमुख किंवा सोमनाथ सु- सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू, झाला, तर याच्यामध्ये जाती जातीत तेढ निर्माण झालं. या निमित्ताने समाजांना काय आव्हान करणार तुम्ही?
आता कसं आहे सर, हा वेळ त्या गोष्टीबद्दल बोलण्याचा नाही, कारण की ही जयंती जी आहे महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जी आहे सार्वजनिक आहे. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही राजकीयचा हेतू न ठेवता आम्ही हा उपक्रम पुढे राबवत आहे. जे मत्स्यजोगबद्दल जे झालेलं आहे, संतोष देशमुख यांच्याबद्दल झालं आहे, हे फार क्रूरपणे झालेलं आहे. आणि ह्या गोष्टीला सगळ्या जर बघायला जर गेलं तर कुठे ना कुठेतरी राजकीय क्षेत्राचा सपोर्ट आहे, जेणेकरून दोन महिने एक झालेत, आजही मुख्य आरोपी म्हणा किंवा त्याच्या सो सोबत जो सहकारी सातवा आरोपी जो आहे तो मिळत नाही आहे. याच्यासाठी कुठेतरी एक त्या गोष्टीचा आहेच.
आज तुम्ही एक चांगला कार्यक्रम अ, शहरामध्ये राबवतात, तर या निमित्ताने शहरवासियांना काय आव्हान करणार तुम्ही?
शहरवासियांना एवढंच आव्हान दे की बाबा, जसं की आता उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची एकोणीस फेब्रुवारी ही जयंती आहे. आम्ही एक दिवस अगोदर याच्यासाठी करतोय की सार्वजनिक म्हणजे जयंतीमुळे सगळे उत्साहात असतात. उत्साहामध्ये असताना कुठल्याही व्यक्तीला आपल्याकडनं गालबोट लागायला नको, कुठल्याही कार्यक्रमात कार्यक्रमात गालबोट लागायला नको. आनंदात पार पडायला पाहिजे, सुखामध्ये पार पडायला पाहिजे आणि शांतीमध्ये पार पडायला, असा आमचा एक संदेश आहे सर्वांना.
धन्यवाद. आपलं नाव सर?
माझं नाव आशिष कराड.